नमस्कार, हे तर स्वीट किचनमध्ये आज आपण पाहणार आहोत साबुदाण्याचे पापड कसे बनवायचे ते. एकदम सोपी रेसिपी आहे. नवीन पद्धतीने आपण साबुदाणा पापड बनवतोय. साबुदाणा न भिजवता हे साबुदाण्याचे पापड आपण बनवणार आहोत. यासाठी उन्हाचीही जास्त गरज लागत नाही, तर तुम्ही फॅनखाली पण हे पापड चांगले सुकवू शकता आणि चवीला तर अप्रतिम आहेत. नेहमीचे पापड आपण बनवतो त्यामध्ये साबुदाणा आपल्या दातामध्ये चिकटतो, पण असे पापड बनवल्याने अजिबात साबुदाणा दातामध्ये चिकटत नाही. तळताना देखील जास्त तेल शोषून घेत नाही आणि कमी तेलकट हे पापड होतात आणि अगदी वर्ष दोन वर्ष आरामात हे पापड टिकतात. अगदी सोपी आणि आरामात झटपट होणारी ही रेसिपी आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. चॅनलवरती नवीन असाल, फर्स्ट टाईम व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. साहित्य बघूयात. या 2 वाटी साबुदाणा आपल्याला इकडे घ्यायचा आहे. तर वजनी प्रमाण पाहायला गेलं तर हा अर्धा किलो साबुदाणा आहे, तो एका ताट्यामध्ये घ्यायचा आहे. घेतलेला साबुदाणा न धुता साफ करून मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. तर हा बघा मी असा बारीक करून घेतलेला आहे. रवाळ असेल तरी पण चालेल, फाईन पेस्ट करायची काहीही गरज नाही आहे. तर हा वाटून घेतलेला साबुदाणा एका टोपामध्ये घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. थोडा जाडा भरडाच मी बारीक करून घेतलेला आहे. यामध्ये सगळं आपण साबुदाणा बारीक करून घ्यायचा आहे. यामध्ये मीठ घालायचं आहे, चवीनुसार घातलं तरी चालेल, थोडं घातलं तरी चालेल. आणि पाणी ओतायचं आहे. जसं आपण साबुदाणा भिजवण्यासाठी पाणी ओततो तसं ते पाणी ओतायचं आहे आणि आता मिक्स करून घ्यायचं आहे. साबुदाणा चांगला खालपासून मिक्स करून घ्यायचा आहे, कारण वरती जर आपण पाणी ओतलं आणि हलवून नाही घेतलं तर मग खालचा साबुदाणा तसाच कोरडा राहतो आणि फक्त वरचा साबुदाणा भिजला जातो आणि एकसारखा भिजला जात नाही साबुदाणा. त्यासाठी असं तुम्ही पळीच्या साहाय्याने किंवा हाताने पण वरखाली करून घेऊ शकता. आता हा भिजवलेला साबुदाणा एकदा हलवून घ्यायचा आहे, चांगला मिक्स करून घ्यायचा आहे, कारण पाणी सगळ्या साबुदाण्याला लागलं पाहिजे असं. आता हा भिजवलेला साबुदाणा एक 5 ते 10 मिनिटासाठी आपण बाजूला ठेवून घेऊयात. 10 मिनिटानंतर बघा हा साबुदाणा जसा आपण साबुदाणा भिजवून घेतो तसा हा भिजलेला आहे आणि एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे. बघा अजिबात हाताला चिटकत नाही. आता एक टोप घ्यायचा आहे, टोपाला तेल लावून घ्यायचं आहे. आता पाणी घ्यायचं आहे. जेवढा आपला साबुदाणा आहे त्याच्या दीडपट जास्त पाणी घ्यायचं आहे. म्हणजे 1 वाटी असेल एक साबुदाणा तर 1.5 वाटी त्यासाठी पाणी घ्यायचं आहे. थोडं जास्त पाणी गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. तर 3 वाटे आपलं 2 वाट्यासाठी पाणी घ्यायचं आहे आणि जास्त 1-2 वाट्या तुम्ही जास्त पाणी घेऊ शकता. आता हा भिजवलेला साबुदाणा सगळा सुट्टा करून घ्यायचा आहे, कारण मग असाच टाकला तर त्याच्या गुठळ्या होऊ शकतात, म्हणून हा सुट्टा करून घ्यायचा. यानंतर जे पाणी होतं आपण घेतलेलं ते गरम करून घ्यायचं आहे आणि ते पाणी मोठ्या टोपामध्ये घ्यायचं आहे ओतून आणि राहिलेलं पाणी तसंच ठेवायचं आहे. जेव्हा आपल्याला लागेल नंतर तेव्हा ते वापरायचं आहे. तर इकडे मी गरम पाणी मोठ्या टोपामध्ये ओतून घेतलेलं आहे. आता हा टोप गॅसवरती ठेवायचा आणि उकळी आल्याच्या नंतर मग जे आपण भिजवलेला साबुदाणा आहे तो त्यामध्ये ओतून घ्यायचा आहे. थोडा थोडा करून ओता.
आणि सोबतच हलवत राहावा, कारण मग एकदाच ओतला तर मग ते एकदमच अशा मोठ्या मोठ्या गुठळ्या होतील आणि त्या मोडण्यासाठी टाईम लागेल आणि पाण्याचा पण अंदाज येईल आपल्याला. तर हा सगळा साबुदाणा इथे टाकून झालेला आहे. त्यानंतर एकदा ढवळून घ्यायचा आहे आणि हा शिजवून घ्यायचा आहे. आता शिजत असताना बघा, जेव्हा जेव्हा तो साबुदाणा शिजत येईल तेव्हा ते पाणी थोडंसं तुम्हाला ॲब्झॉर्ब केलेलं दिसेल आणि यानंतर जर कमी असेल मीठ तर मीठ टाकायचं आहे. यामध्ये तुम्ही इथे पापडखार पण वापरू शकता. जर पापडखार नसेल अवेलेबल तर मग तुम्ही फक्त मीठ वापरलं तरी पण चालेल. आणि हे असं सतत हलवत राहायचं आहे, कारण मग साबुदाणा चिकट असल्यामुळे तो टोपाला चिकटण्याची शक्यता असते आणि तो साबुदाणा टोपाला चिकटावा नाही म्हणूनच त्या टोपाला तेल लावून घ्यायचं आहे पहिल्यांदा. आता हे बघा, अजून उकळी फुटलेली नाही. बघा, हा साबुदाणा जास्त असा बारीक केल्यामुळं जास्त वेळ लागत नाही शिजण्यासाठी आणि पटकन शिजला जातो. तर बघा, आता हे उकळी फुटलेले आहे त्याला. आता हा चांगला शिजू द्यायचा आहे. प्रत्येक वेळी बघा तो शिजत असताना कसा ट्रान्सपरंट होत गेलेला तुम्हाला दिसेल. आणि हा आता बघा नंतर अजून थोडंसं शिजल्याच्या नंतर बघा किती पातळ दिसते आणि एकदम ट्रान्सपरंट झाल्यासारखं वाटते. तर अजून थोडंसं शिजवून घ्यायचं आहे त्याला, एक 15 ते 20 मिनटं हे शिजवण्यासाठी लागतील आणि मग त्यानंतर मग आपल्याला पापड घालण्यासाठी हा साबुदाणा रेडी होईल. आता हे आणखी थोडंसं शिजवून घ्यायचं आहे 3 ते 4 मिनिट. तर अजून शिजल्याच्या नंतर आता आपल्याला चेक करायचं आहे की साबुदाणा आपला चांगला शिजला आहे की नाही. तर एका टोपामध्ये थोडंसं साबुदाणा ओतून घ्या. जर तो जास्त पातळ नसेल, एकाच जागेला स्थिर होत असेल जर आपण ओतल्याच्या नंतर, तर समजून जायचं आहे की हे पापड बनवण्यासाठी आता साबुदाणा चांगला शिजलेला आहे. आणि बोटाने तुम्ही चेक करू शकता, तर एकदम असा चिकट झालेला तुम्हाला तो लागेल. तर समजून जायचं आहे की एक तार चाललेला दिसेल तुम्हाला, तर साबुदाणा चांगला शिजलेला आहे. आता आपण याचे पापड बनवून घ्यायचे आहेत. त्या अगोदर आपल्याला जर हवा असेल चिली फ्लेक्स तुम्ही घालू शकता, त्यानंतर जिरं घालू शकता, हे ऑप्शनल आहे, तुमच्या पसंतीनुसार तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. तर आता इथे मी चिली फ्लेक्स वापरले आहे, साधारण 2 टीस्पून्स चिली फ्लेक्स घेतलेले आहे, ते त्याच्यामध्ये मिक्स करायचे आहे, 2-3 मिनटं शिजवायचं आहे आणि आता पापड घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी टोपामध्ये थोडंसं मिश्रण घेतलेलं आहे काढून, प्लास्टिकचा पेपर आपल्याकडे असेल प्लास्टिक तर ते अंथरून घ्यायचं आहे आणि त्यावरती पापड घालून घ्यायचे आहेत. आता हे बघा, माझ्याकडे हे थोडंसं जाड होतं प्लास्टिक, पण याच्यावरती काय व्यवस्थित दिसून येत नाही, तर आपण आता दुसऱ्या प्लास्टिकवरती घालून घेऊया. तर बघा, हे अशा प्रकारे आपलं हे पापडाचं मिश्रण तयार झालेलं आहे आणि अशाच प्रकारे आपण आता राहिलेले सगळे पापड घालून घेऊयात. तर अजून एक पापड दाखवते तुम्हाला बनवलेला. तर हे सगळे मी पापड बनवून घेतलेले आहेत. याला साधारण 1 ते 2 दिवस उन्हामध्ये तुम्ही सुकवू शकता किंवा नुसतं फॅनखाली जर तुम्ही सुकवायला जाल तर 3 ते 4 दिवस लागतील आणि फॅनखाली पण हे पापड चांगले सुकतात. यानंतर फॅनखाली सुकवल्यानंतर 1 तासभर तरी ऊन द्या आणि म्हणजे कसं की त्याला बुरशी लागणार नाही पापडाला.
आता हे आपण तळून बघूयात. बघा किती दुप्पट फुलतोय याचा पापड आणि एकदम मस्त क्रंची खुसखुशीत झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण येणाऱ्या व्हिडिओचे सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. Thank you for watching.